जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शूद्र पूर्वी कोण होते या पुस्तकाचे एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक अवलोकन घेणार आहोत. हे पुस्तक भारतीय समाजाचा एक विशेष भाग शूद्र समाजाच्या इतिहासावर प्रकाश टाकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची मुळे या पुस्तकात आहेत, जे समाजातील असमानता, शोषण आणि शूद्र वर्गाच्या ऐतिहासिक स्थानावर विचार मांडतात. आम्ही यामध्ये शूद्र समाजाची स्थिती, त्यांचे शोषण, त्यांचे अधिकार आणि त्यांच्या सामाजिक संघर्ष याविषयी माहिती समजून घेणार आहोत. शूद्र ह्या शब्दाचा इतिहास फारच गडद आणि दुःखद आहे. प्राचीन भारतीय समाजामध्ये शूद्रांना अपमान आणि वाईट वागणूक दिली जात होती. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्यानंतर शूद्रांचे स्थान सगळ्यात खाली होते. शूद्र म्हणजे केवळ एक जात नाही, तर ती एक अशी समाजाची वर्गवारी आहे जिच्यावर सतत अत्याचार केले गेले. आणि हे अत्याचार फक्त भौतिकच नव्हे तर धार्मिक होते, मानसिक आणि सामाजिकही होते. डॉक्टर आंबेडकर यांनी याविषयी सांगितले की शूद्र हे अशा पद्धतीने जन्माला आले होते की त्यांना समाजाच्या मुख्यधारेत स्थान मिळवता येणार नाही. त्यामुळे त्यांचा संघर्ष एक प्रकारे कायमच अस्तित्वासाठी होत राहिला. आंबेडकर यांच्या मते धर्म ही शूद्र समाजाच्या शोषणाचे एक मोठं कारण बनेल. ब्राह्मण धर्माने शूद्रांना दुसऱ्याच दर्जाचे मानवीय स्थान दिले होते. वेद आणि धार्मिक ग्रंथामध्ये शूद्रांना तुच्छ ठरवले गेले आणि त्यांना शिक्षण, प्रार्थना, संस्कृतीच्या मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवलं गेलं. धर्म म्हणजे ज्ञान आणि समतेचा मार्ग असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मात्र ब्राह्मणी धर्माने शूद्रांचा त्यांचा मूलभूत हक्क, समानतेचा हक्क नाकारला. त्यामुळे शूद्र समाजाच्या जीवनात एक वेगळाच अंधकार वावरणारा होता. पण शूद्रांना त्यांच्या हक्कासाठी लढायला लागले. ही लढाई काही एका दिवसात संपली नाही. अनेक शतकांत, अनेक पिढ्यामध्ये शूद्र समाजाने त्यांचा अधिकार मिळवण्यासाठी संघर्ष केला. हे संघर्ष केवळ त्यांच्या सामाजिक दर्जा सुधारण्यासाठी नव्हे तर एक अत्यंत महत्त्वाचे सामाजिक आंदोलन बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार ह्या संघर्षाचे द्योतक आहेत. ते म्हणतात, समानता आणि बंधुत्व हे केवळ अधिकार नाही तर हे माणसाच्या अस्तित्वाचे आवश्यक घटक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शूद्र समाजाला केवळ ऐतिहासिक नकारात्मकतेपासून बाहेर काढले नाही तर त्यांच्या भविष्याची दिशा दाखवली. संविधान तयार करताना त्यांनी समाजातील सर्व घटकांना समान हक्क देण्याचे महत्त्व सांगितले. ते म्हणतात, सामाजिक सुधारणांद्वारे आपण आपल्या समाजाला समृद्ध करू शकतो. हे सत्य शूद्र समाजाला पटवून देत डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना सामाजिक बदलासाठी आवश्यक असलेल्या अवजारांची ओळख दिली.
शूद्र समाजाच्या संघर्षाचा इतिहास केवळ एका समुदायाचा संघर्ष नव्हे, तर एक संपूर्ण समाजाची मुक्तता होण्याचा मार्ग आहे. आज आपल्याला त्यांच्या संघर्षाचा आदर्श घेतल्यास आपण अनेक सामाजिक विषमता आणि असमानता नष्ट करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकू शकतो. जर समाजात असं समानता असेल तर त्यांच्यामध्ये बंधुत्व आणि शांतता आपोआप येईल, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होते. तर मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण शूद्र पूर्वी कोण होते या पुस्तकाच्या माध्यमातून शूद्र समाजाच्या संघर्षाची एक झलक पाहिली. डॉक्टर आंबेडकर यांचे विचार आणि त्यांच्या कार्याने समाजाला कशा दिशा दिली यावर विचार केला. आशा आहे की तुम्हाला या ऑडिओ बुकमधून प्रेरणा मिळाली असेल. जर हा ऑडिओ बुक तुम्हाला जर आवडला असेल तर याचा विचार करा आणि समाजात बदल घडवण्यासाठी आपल्या कर्तव्यासाठी एक पाऊल पुढे टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांशी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.